श्री संत माऊली शांताराम भाऊ जयवंत एकनाथ मंदिर संस्थान भिवंडी. श्रीनाथ षष्ठी महोत्सव वर्ष एकशे आठ. खूप दिवसानंतर आज या मंदिरात जाण्याचा योग आला. भिवंडीतील मंडईतील प्रसिद्ध हे मंदिर श्री संत माऊली शांताराम भाऊ जयवंत एकनाथ मंदिर संस्थान. चला तर आज आपण या मंदिरात जाऊयात आणि या मंदिरात जे वर्ष एकशे आठवे श्रीनाथ षष्ठी महोत्सव होणार आहे, जे शनिवार दिनांक पंधरा तीन पासून ते शनिवार दिनांक बावीस मार्चपर्यंत चालणार आहे. त्या संदर्भात आज आपण थोडी माहिती घेऊयात. दररोज रात्री साडेसात ते नऊ वाजेपर्यंत श्री अष्टपदी भजन होतील. तसेच रोज सकाळी सहा ते आठ श्रींचं काकड आरती, तसेच रोज सकाळी नऊ ते अकरा श्रींचं अभिषेक.
नमस्कार मंडळी, श्री संत माऊली शांताराम भाऊ जयवंत एकनाथ मंदिर संस्थान चा श्रीनाथषष्ठी महोत्सवाचं हे एकशे आठावं वर्ष एकशे आठावा महोत्सव साजरा होत आहे. तसेच भाऊरायांचा समाधीचा समाधी घेतलेला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, तर तोही सुवर्ण महोत्सव एप्रिलमध्ये साजरा होत आहे. तर या कार्यक्रमाची आमंत्रण पत्रिका सोबत देत आहोतच. एकनाथ मंदिर संस्थान आपणास आपली मराठी या यूट्यूबच्या माध्यमातून आग्रहाचे आमंत्रण देत आहे. तरी सर्वांनी या श्रवणसुखाचा लाभ घ्यावा ही अशी मी विनंती करतो आपल्याला.
रोज सकाळी साडेआठ ते आठ वाजेपर्यंत, रात्री आठ वाजेपर्यंत भजने, प्रवचने व कीर्तने, तसेच दररोज रात्री साडेसात ते नऊ वाजेपर्यंत श्री अष्टपदी भजने होतील. प्रेममूर्ती परमपूज्य ब्रह्मस्वरूप श्री सद्गुरू माऊली श्रीमंत श्री शांताराम भाऊ आत्माराम महाराज जयवंत महाराज यांचा पन्नासावा वार्षिक पुण्यस्मरण महोत्सव.
प्रेममूर्ती परमपूज्य ब्रह्मनिष्ठ सद्गुरू माऊली श्री शांतिमा पजवानी यांचे हृदयात प्रेरणेने भिवंडी येथे श्री एकनाथ मंदिरात मिती चैत्र पौर्णिमा शके एकोणीसशे सत्तेचाळीस संवत दोन हजार एक्क्याऐंशी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस ते मिती चैत्र व सहा शके एकोणीसशे सत्तेचाळीस शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत साजरा होणार आहे. या श्री पुण्यस्मरण महोत्सवात अखंड नामस्मरण, भजने, कीर्तने व प्रवचने होतील. तरी सर्वांनी प्रेमाने श्रवण सुखाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. सालाबादप्रमाणे साजरे होणारे मंदिरातील कार्यक्रम. श्री गुरुपौर्णिमा गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस, भाऊरायांचा एकशे पस्तीसावा जयंती उत्सव रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस, श्री नवरात्री महोत्सव घटस्थापना सुवासिनी पूजन नवरात्रोत्सव सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर, बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तसे परमपूज्य मारुती मामा यांचा पंधरावा वार्षिक पुण्यस्मरण महोत्सव शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी काकड आरती, प्रवचन, भजन, दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी तुळशीदल समर्पण.